एकत्र येतोय. सर्व व्यापाऱ्यांना हात विनंती करतोय की आपण देखील सहभागी व्हायचंय. आपण बघण्यापेक्षा सहभागी व्हा. या मोर्चामध्ये सहभागी व्हायचं. आजूबाजूला थांबलेल्या सर्वांना विनंती की आपण सर्वांनी सहभागी व्हायचंय.
घालते मध्ये गांजावाले असतील, त्या सर्व नशा करून तिथं अनुचित प्रकार करतात, त्यामुळे ह्या सर्व नशाबाज लोकांना वेळीच पायबंद घालावा ही अशी आमची मागणी.
ज्यांना ज्यांना या गोष्टीची भ्रम आहे त्यांनी त्यांनी हा मोर्चा सहभागी व्हायचंय. ज्यांना वाटतं की ही निंदनीय घटना आहे, या घटनेचा निषेध झाला पाहिजे, त्या नरकाला फाशी झाली पाहिजे.
आज दुपारचाच वेळ होता, रात्रीचा वेळ नव्हता आणि अवघ्या पन्नास साठ फुटावर आहे तिकीट, तिकीट काढून त्या ठिकाणी
एका
कशासाठी केलंय पुढं ह्याच्यासाठी केलंय ना.
आबाल मुलीला न्याय मिळावा सर्व परळीकरांनी एका लेकीसाठी आणि परळीच्या लेकीसाठी आपण सर्वांनी एकत्र यायचंय. सर्वांना विनंती आहे, आपण आज बसण्यापेक्षा थांबण्यापेक्षा या मोर्चामध्ये सहभागी व्हायचंय. त्या नरकाला फाशी झाली पाहिजे ही परळीकरांची इच्छा आहे, एका आईची इच्छा आहे, एका बापाची इच्छा आहे, एका भावाची इच्छा आहे. आपण सर्व परळीकर, त्यांचे भाऊ, त्यांची आई,
नियंत्रण नाही, ते नियंत्रणामध्ये नाही आहे हे जाणवतं. आणि
आपल्यासोबत काही महिला आंदोलक आहेत. ताई, काय सांगाल, काय मागणी आहे?
सहा वर्षाच्या मुलीवर अत्याचार केला, त्या नराधमाला फाशी व्हावी आपण बघण्यापेक्षा सहभागी व्हायचं. सहा वर्षाच्या मुलीवर अत्याचार करणाऱ्या व्यक्तीला फाशी व्हावी यासाठी सर्व बांधवांना विनंती आहे की आपण देखील या मोर्चामध्ये सहभागी व्हायचंय. परळीच्या लेकीसाठी आणि परळीच्या एकीसाठी आपण सर्वांनी सहभागी व्हायचं. आपण कसं विनंती आहे, आज या मोर्चाला हजेरी आहे. सर्वांना विनंती आपण सहभागी व्हायचं.
अशा प्रकारे आपण बघितलं तर नागरिक मोठ्या प्रमाणात या मोर्चात सहभागी झालेले आहेत आणि जी प्रमुख मागणी आहे ती आरोपीला हे प्रकरण फास्टट्रॅक कोर्टात चालून या आरोपीला फाशी देण्यात देण्याची मागणी नागरिकांकडून केली जात आहे. कॅमेरामॅन श्रीराम शिवने, आनंद पाटील, वार्ता, परळी.
सर्वांना विनंती करतोय मी, आपल्या लेकीसाठी आपण सहभागी होतोय. आपल्या पण लेकी आहेत, आपण लेकी वाले आहेत, आपण देखील या लेकीसाठी एकत्र येतोय. ही घटना निंदनीय घटना, निंदनीय घटनेला विरोध करण्यासाठी एक आपण प्रयत्न करू. आपण सर्वांनी या मोर्चामध्ये सहभागी व्हायचं. बघण्यापेक्षा सामील व्हायचं आपल्याला. भावांनो, बसू नका, सामील व्हा मोर्चामध्ये. आजूबाजूला थांबलेल्या सर्व बांधवांना विनंती आहे, आपण बघायचं नाहीये, या मोर्चामध्ये आपल्याला सहभागी व्हायचंय. सहा वर्षाच्या लेकीसाठी, परळीच्या एकीसाठी आपण सर्वांनी एकत्र यायचंय. त्या नराधमाला फाशी झाली पाहिजे, अशा नराधमाला फायदा झाला पाहिजे. यासाठी परळीतील लेकीसाठी, परळीच्या एकीसाठी सर्व बांधवांना विनंती आहे. आणि ही केस फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये दिली पाहिजे आणि या नराधमाला फाशी झाली पाहिजे. ज्या ज्या बांधवांना वाटतंय त्या त्या बांधवांनी सर्वांनी या मोर्चामध्ये सहभागी व्हायचंय. आजूबाजूला थांबलेल्या सर्व धर्म बांधवांना, समाज बांधवांना विनंती आहे, समाज बांधवांना एकत्र या. ही वेळ कुणावरही येऊ नये यासाठी पर्यंत एक झालेला आहे. आजूबाजूला थांबलेल्या सर्व बांधवांना मोर्चा सहभागी व्हायचंय. सहा वर्षाच्या मुलीवर बलात्कार करणाऱ्या त्या नराधमाला फाशी कोर्टामध्ये केस चालली पाहिजे आणि त्याला फाशी भेटली पाहिजे. यासाठी सर्व परळीकर एक आहेत. ते सर्वांना विनंती करतोय की परळीच्या लेकीसाठी आणि परळीच्या एकीसाठी आपण सर्वांनी एकत्र यायचंय. गंभीर विषयाला वाचा फोडण्यासाठी परळीकर सदैव तयार असतात. आज देखील आपण तयार आहोत. सर्वांना विनंती आहे की आपण या मोर्चावर सहभागी व्हायचंय. आजूबाजूला थांबण्यापेक्षा आपण सहभागी व्हायचंय. सर्वांना विनंती आहे, आजूबाजूला थांबलेला समाज बांधवांना विनंती आहे की आपण सर्वांनी आजूबाजूला थांबण्यापेक्षा या मोर्चामध्ये सहभागी व्हायचंय. सर्वांना विनंती आहे, आपण मोर्चामध्ये सहभागी व्हायचं आहे. परंतु एकीसाठी आणि परळीच्या एकीसाठी आपण सर्वांनी एकत्र यायचं आहे. परळीच्या लेकीवर झालेला अन्याय हा निंदनीय असून या अन्यायाला बचाव होण्यासाठी आणि या नराधमाला फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये फाशी शिक्षा मिळावी यासाठी एका लेकीसाठी आणि एका एकीसाठी आपण सर्व एकत्र झालेलो आहोत. सर्व परळीकरांना विनंती आहे, आजूबाजूला थांबण्यापेक्षा आपण सर्वांनी या मोर्चामध्ये सहभागी व्हायचं आहे. हा मोर्चा परळीचा एकी दर्शन घडवतोय. जाती धर्माच्या पलीकडे जाऊन आम्ही सर्व एकत्र आहोत. एका लेकीसाठी आणि एका एकीसाठी आम्ही सर्व परळीकर एकत्र आलेलो आहोत. सर्वांना विनंती, आजूबाजूला थांबण्यापेक्षा आपण सर्वांनी सहभागी व्हायचं या मोर्चामध्ये.
बाकी सर्वांना विनंती आहे की आपण सर्व पाठीमागे जायचंय. माता भगिनी ज्या आपल्या आहेत, माता भगिनीच्या पाठीमागे आपण जायचंय. कुणीही माता भगिनीच्या पुढे यायचं नाहीये. परळीतील लेकीसाठी आणि परळीच्या एकीसाठी हा मोर्चा आहे. या नराधमाला फास्टट्रॅक कोर्टामध्ये फक्त आणि फक्त फाशी सजा झाली पाहिजे या एकाच हेतूने आणि ज्या ज्या अधिकाऱ्यांनी याच्यामध्ये दोषीपणा केलेला आहे त्या दोषी अधिकाऱ्यावरती कारवाई व्हावी यासाठी हा परळीकरांचा मोर्चा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या समोर या ठिकाणी हा मोर्चा थांबणार आहे. घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या लेखणीतून जे घटना तयार झालेली आहे त्या घटनेच्या अनुषंगाने या नराधमाला फाशी झाली पाहिजे ही सर्वांची भूमिका आहे. यासाठी सर्व परळीकरांना पुन्हा पुन्हा आवाहन करत आहे की आपण सर्वांनी एक व्हायचं आहे, एकत्र यायचं आहे. हा मूक मोर्चा आहे.
सर्व सुज्ञान अशा परळीतील नागरिकांना विनंती की आपण या लेकीच्या न्यायासाठी आपण सर्वजण आले आहोत. आहेत त्या ठिकाणी आपण सर्वांनी थांबायचं. या ठिकाणी निवेदन बाकी सर्व आपले परळीतील सुज्ञ नागरिक या ठिकाणी थांबतील. हॅलो, सर्वांना विनंती आहे, महिला पुढे राहतील, आपण थोडं संयम पाळा. आपण बसून घ्या, बसून घ्या जागे. सर्वांना विनंती आहे, शांततेत आपण सर्वांनी बसून घ्यायचं. या ठिकाणी महिला निवेदन या ठिकाणी महिलांना आपण निवेदनाची हा जन आक्रोश कशासाठी आहे याविषयी थोडस निवेदन करण्यात येईल. तदनंतर आपल्या ज्या माता भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत, या ठिकाणी रेल्वे स्थानकाचे एस एस डी आहेत मीना साहेब यांना निवेदन देतील. या ठिकाणी आपण निवेदन प्रथमतः रेल्वे स्थानक सर्वांना विनंती आहे की एक मिनिट आपण निवेदनाची करतो. माझी या ठिकाणी सुज्ञ नागरिकांना, परळीकरांना विनंती की आपण सर्वांनी खाली बसून घ्यायचंय. चौतीस वाजण्या रेल्वे स्थानक, दक्षिण मध्य रेल्वे सिकंदराबाद परळी रेल्वे स्थानकावर सर्वांनी
खाली बसा, खाली.
रेल्वे पोलीस हाय हाय,
हरामखोराला फाशी, हरामखोराला फाशी.
आरोपीला फाशी, आरोपीला फाशी होत कशी नाही, होत कशी नाही? रेल्वे प्रशासन, रेल्वे प्रशासन, नशामुक्त परळी, नशामुक्त परळी, होत कशी नाही? आरोपीला फाशी, आरोपीला फाशी, आरोपीला फाशी, आरोपीला फाशी. रेल्वे पोलीस बदला, रेल्वे पोलीस बदला.
पीडितीला न्याय मिळालाच पाहिजे, पीडितीला न्याय मिळालाच पाहिजे. रेल्वे प्रशासन, रेल्वे प्रशासन, रेल्वे पोलीस, रेल्वे पोलीस, रेल्वे पोलीस, आरोपीला फाशी, आरोपीला फाशी,
आरोपीला फाशी, आरोपीला फाशी.
त्या रेल्वे आरपीएफ अधिकाऱ्याचं निलंबन झालंच पाहिजे. त्या रेल्वे आरपीएफ अधिकाऱ्याचं निलंबन झालंच पाहिजे.
निवेदनाचं वाचन होणार आहे. सर्वांना विनंती की आपल्या जो मोर्चा आहे त्याची नेमकी मागणी काय?
आवाज मोठा करा, आवाज. हो जयपाल शेठ, आवाज आवाज वाढवा म्हणा, आवाज आवाज वाढवा.
आपण आताच पाहिलं असेल की एकवीस ऑगस्ट रोजी पंढरपूर येथील जे कुटुंब आहे तर या ठिकाणी परळीला मजदुरीला आला असता, आसऱ्यासाठी परळीला आला होता. प्रभू वैद्यनाथाच्या या पावन नगरीमध्ये ते मजदूर कुटुंब या ठिकाणी आला असता त्याच्या मातेची तब्येत ठीक नसल्यामुळं थोडं पोटाला काहीतरी खाऊ ती माय माऊली जरा थकली असेल. एक चार ते पाच वर्षाची ती बालिका आपल्या लहान भावासोबत खेळत असताना एका नराधमानी त्या नराधमानी त्या बाळाला फूस लावली आणि अवघ्या खंत या गोष्टीची साहेब, त्या रेल्वे स्थानकापासून फक्त पन्नास फूट ते शंभर फुटाच्या अंतरावर त्या बाळाला नेण्यात आलं. आणि ही घटना रात्री किंवा मध्यरात्री घडलेली नाहीये, दिवसा ढवळ्या म्हणजे दुपारी दोन ते तीनच्या दरम्यान त्या बाळाला माईपासून त्या नराधमानी नेलं आणि तिच्यासोबत दुष्कर्म केलं. याच्या निषेधार्थ आज परळीतील तमाम जनता, माय माऊली असतील किंवा बांधव असतील, कुठली जात पाहिली जात नाही, कुठलाही धर्म पाहिला जात नाही, पण आमच्या लेकीसाठी जर हात उठत असेल ते हात फाटल्याशिवाय परळीकर शांत बसत नाही.
याच हेतून परळीतील तमाम युवा बांधव, व्यापारी बांधव, साहेब इथं कुठलाही बंद जबरीने किंवा फोर्सफुली नाही आहे, स्वयंस्फूर्तीनं परळीतील व्यापारी बांधवांनी बंद पुकारलेला आहे. कारण की ही वज्रमूठ लेकीला न्याय देण्यासाठी आहे, त्या आरोपीला नराधमाला फाशीवर लटकवण्यासाठी आहे. या ठिकाणी मी निवेदनाचं वाचन करतो. प्रति रेल्वे विभाग व्यवस्थापक, दक्षिण मध्य रेल्वे सिकंदराबाद. विषय: परळी रेल्वे स्थानकावर सहा वर्षीय मुलीवर झालेल्या अत्याचारातील आरोपी व रेल्वे प्रशासनातील निष्क्रिय दोषी अधिकाऱ्यावर कठोर कारवाई करण्याबाबत. महोदय, परळी रेल्वे वैजनाथ स्थानक दिनांक एकतीस आठ दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन ते तीन या वेळेत घडलेली घटना ही केवळ एक गुन्हेगारी कृती नसून रेल्वे प्रशासनाच्या सुरक्षा व्यवस्थेवर एक लागलेला लांछनास्पद बाब आहे. त्याच्या अतिरिक्त असलेल्या परिसरामध्ये दिवसा ढवळ्या एका सहा वर्षाच्या चिमुकलीवर अमानुष अत्याचार होतो हे पाहून संताप संताप अनावर होतो. या घटनेने परळीतील जनता हादरली असून तुमच्या निष्क्रिय ढिसाळ कारभारामुळे प्रचंड रोष व्यक्त करत आहे. परळी रेल्वे स्थानकावर वर्दळीचं ठिकाण असून सुरक्षा व्यवस्था इतकी कमकुवत कशी काय असू शकते? तुमच्या सुरक्षा कर्मचाऱ्यांनी, अधिकाऱ्यांनी काय केले? ते फक्त पगार घेण्यासाठीच आहेत का? हा प्रश्न आमच्या परळीकरांना पडलेला आहे. घटना तुमच्या बेजबाबदारपणामुळे, कर्तव्यावर दुर्लक्ष असल्यामुळे ही घटना घडली आहे. यामुळे हे निवेदन आहे. याच्या मागण्या अशा आहेत, या आरोपीला चा जो खटला आहे फास्टट्रॅक कोर्टात चालवावा, सोबतच त्याला तात्काळ फाशी द्यावी आणि या चिमुकलीला न्याय द्यावा आणि परळीकरांना शांत करावं. तसेच दोषीवर तत्काळ या रेल्वे स्थानकावर जे काही कर्मचारी असतील, स्टेशन मास्तर असतील, या सर्वांची जिम्मेदारी आहे, रेल्वे प्रशासनाची जिम्मेदारी आहे. रेल्वे स्थानकावर नशेडी लोक इकडे फिरतात, फिरत असताना रेल्वे प्रशासन झोपीचं सोंग घेऊन बसलेलं असतं. आरपीएफ असेल, जीआरपीएफ असेल, यांनी या ठिकाणी रेल्वे स्थानकावर प्लॅटफॉर्मवर ड्युटी असताना स्थानकात बसून न राहता या स्टेशनवर चाललंय काय, गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक येतात जातात, यांच्यावर लक्ष असलं पाहिजे. यासाठी जो कोणी अधिकारी यासाठी दोषी असेल त्या दिवशी ड्युटीवर जिम्मेदार असणारे आरपीएफ असतील त्या सर्वांचं निलंबन व्हावं आणि त्यांना त्यांच्या कर्तव्याची जाणीव करून द्यावी, ही एक प्रामुख्याने मागणी आहे. परळी रेल्वे स्थानकावर व्यवस्था तत्काळ सुधार करावा. परळी रेल्वे स्थानकावर युद्ध पातळीवर सुरक्षा व्यवस्था मजबूत करावी. सीसीटीव्ही इथले फक्त शोलाच आहेत का काय, आजूबाजूच्या परिसरामध्ये सुद्धा सीसीटीव्ही हे पूर्णपणे अद्ययावतपणे लावली जावे, ज्या माध्यमातून या रेल्वे स्थानकात नेमके कुठले प्रकार चालतात, स्थानिक गुन्हेगार या ठिकाणी वावर आहे का, हे सुद्धा पाहणं या रेल्वे प्रशासनाची जिम्मेदारी आहे. ही एक प्रामुख्याने मागणी आहे. आणि हा गुन्हेगारीचा रेल्वे स्टेशन म्हणजे लास्ट स्टेशन होऊ नये आणि हा गुन्हेगारीचा अड्डा म्हणू नये, ही एक आमची मागणी आहे.
तसेच दोषी या ठिकाणी अजून एक प्रामुख्याने मागणी अशी आहे, या ठिकाणी अख्ख्या परळीमध्ये चर्चा आहे, या ठिकाणी कुणीतरी आरपीएफ अधिकारी आहे, त्या आरपीएफ अधिकाऱ्यांची काय बोलावं याविषयी जरासा मनात संभ्रम आहे. पण या ठिकाणी जी पीडित जी माता आहे, ती पीडित मुलगी रक्तस्राव होऊन वापस येत असताना त्या अधिकाऱ्याचं पहिलं कर्तव्य आहे, साहेब आम्ही तुम्ही सर्वजण ज्यावेळेस शासनामध्ये जातो, शपथ घेतो, त्यावेळेस तुमचं आमचं कर्तव्य असतं, सरकारप्रती शपथ घेतो की मी शासनाच्या प्रत्येक कर्तव्याला, समाजाच्या प्रत्येक कर्तव्याला कटिबद्ध आहे आणि मी ते पार पाडणार अशी शपथ घेतली जाते. पण हे सर्व होत असताना आपण त्या पीडिताला तात्काळ हॉस्पिटलाइज करणं आवश्यक होतं, त्याच्यावर कारवाई करणं आवश्यक होतं, पण ते न करता अवघ्या दहा मिनिटं तुम्ही तिथं फक्त चर्चा करत राहिलात. पोलीस प्रशासन, रेल्वे, आरपीएफ झोपले काय असा प्रश्न परळीकरांना पडलेला आहे. त्यासाठी या दोषीवर चौकशी व्हावी, चौकशी अंती त्याच्यावर कारवाई व्हावी, ही एक प्रामुख्याने मागणी आहे. तसेच रेल्वे स्थानकाच्या आगमन व ज्यावेळेस रेल्वे येते किंवा रेल्वे जाते यावेळेस गैर अनुचित प्रकार होऊ नयेत यासाठी कायम आरपीएफ जीआरपीएफ ची ड्युटी लावावी ही एक आमची मागणी आहे. या ठिकाणी या सर्व मागण्यांची प्रत आपण सिकंदराबाद डिव्हिजनला जीएम ला आपण देतो. या त्यांच्या प्राथमिक स्वरूपात एस एस मिन्ना साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्या माता भगिनी यांना निवेदन देतील. बाकी सर्व आपण या ठिकाणी बसतील. या सोबत आपली प्रामुख्याने दुसरी अशी मागणी आहे की माय माऊली ते कुटुंब परळीत रोजगारासाठी आलं होतं, पोटाची भूक भागवण्यासाठी, रोजगार मिळवण्यासाठी ते परळीच्या पावन नगरीत आलं होतं. पण आम्हाला काय माहिती परळीतील एका नराधमामुळे परळीला पुन्हा एक कलंक लागेल. त्या नराधमाला फाशी झालीच पाहिजे. सोबत आमच्या परळीकरांचं कर्तव्य की भाऊ म्हणून, की व्यापारी म्हणून आपण सर्वांनी या ठिकाणी या पीडित कुटुंबाला, मजदूर कुटुंबाला काहीतरी आर्थिक लाभ भेटला पाहिजे, आपल्याकडून आर्थिक मदत गेली पाहिजे, यासाठी आपण एक मदत पेटी तयार केली आहे. आपल्या सर्वांच्या कर्तव्यातून आपण नाही फुल नाही फुलाची पाकळी त्याच्यात टाकावी, जेणेकरून जे पीडित कुटुंब या ठिकाणी आलेलं आहे, हॉस्पिटलाइज आहे, त्यांना आपल्याकडून आर्थिक मदत होईल, यासाठी सर्वांनी मदत करावी. मी आपल्या माता भगिनींना विनंती करतो की आपण निवेदन द्यावं. हे निवेदन आपण माहिती तो रेल्वे मंत्री अश्विनी कुमार वैष्णव भारत सरकार यांना पाठवणार आहोत. सोबत या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनाही पाठवणार आहोत. माननीय डीजी साहेब.